ओम नमो आदेश. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नाथ संप्रदायातील महत्त्वपूर्ण मानल्या गेलेल्या धर्मनाथ बीजेचे महत्त्व. माघ महिन्यातील द्वितीया, जिला धर्मनाथ बीज असे म्हणतात, या तिथीला नाथपंथामध्ये खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री चैतन्य गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती व या प्रसंगाची कथा पुढीलप्रमाणे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय क्रमांक चौतीसमध्ये या कथेचा संपूर्ण संदर्भ दिलेला आहे. राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानात शोकाकुल प्रजेला पाहून चैतन्य गोरक्षनाथ महाराज खूप हळहळले. त्यांच्या हट्टापायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून रेवती राणीबरोबर बारा वर्षे संसार केला होता आणि त्या प्रजेचे पालनही केले होते. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्त झाली, ज्याचे नाव धर्मनाथ असे ठेवण्यात आले होते. बारा वर्षाचा कालावधी संपल्यावर चैतन्य गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा ते मूळ स्वरूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळले होते. तिने आपल्या पुत्राला म्हणजे धर्मनाथ यास त्याच्या खऱ्या जन्मदात्याची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराजांनी आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांच्या हातातून तुला नाथपंथाची दीक्षा देऊ आणि तो नाथपंथास वाढीस लागेल. तर मित्रांनो, बरोबर बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या या दिवशी गोरक्षनाथ महाराजांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिनी दान धर्म पुण्यकर्म करेल त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. व या दिवशी भव्य असा अन्नदान म्हणजेच भंडारा घालण्यात आला होता. श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. या महाप्रसादाला सर्व देवी देवता, साधू संत, यक्ष, किन्नर, गंधर्व, सृष्टीवरील सर्व जीव यांचा मेळा जमलेला होता. या महाप्रसादामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला. देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली व श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची धर्मनाथास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या किम्यागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे धर्मनाथ बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने देखील स्वप्नात ये यायचे नाही. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होईल. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा.
तर मित्रांनो, आपल्या घरी अथवा एखाद्या नाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूपदीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय क्रमांक चौतीसचे पठण करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्तीत अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाची आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यही अर्पण करू शकता. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. सर्व नाथ भक्तांना धर्मनाथ बीजेच्या खूप खूप शुभेच्छा. व मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.